नमस्कार, मी पूर्वी भावे, ABP माझामध्ये आपलं स्वागत आणि अर्थातच सुरुवात करणार आहोत पावसासंदर्भातल्या बातमीने, कारण पावसाने आता कमबॅक केलेला आहे. pimpri-chinchwad शहरामध्ये सकाळपासूनच तुफान पाऊस पडतोय आणि मुसळधार पावसामुळे हिंजवडी IT पार्कमध्येही पाणी साचलंय. रस्ते पाण्याखाली गेलेत आणि नागरिकांची तारांबळ उडाली आहे. हिंजवडी IT पार्कला सध्या वॉटर पार्कचं स्वरूप आलेलं आहे. पुण्यामध्ये नावाजलेल्या हिंजवडीच्या IT पार्कची ही परिस्थिती आपण बघतोय, सगळीकडे पाणीच पाणी झालंय. आज सकाळपासून पुन्हा एकदा पावसाने कमबॅक केलंय आणि त्यातून pimpri-chinchwad शहरामध्ये तर पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे IT पार्कमध्ये हिंजवडीच्या प्रचंड पाणी साचलंय, रस्तेच पाण्याखाली गेलेत, त्याच्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. आज शनिवारचा दिवस आहे आणि वर्किंग सॅटर्डे आहे, त्यामुळे अनेक लोकांना आता घरी पोहोचण्यासाठी प्रचंड कष्ट करायला लागणार आहेत. आपण बघतोय अगदी काही सायकल सुद्धा पाण्याखाली गेल्या आहेत किंवा बस स्टॉप जे आहेत त्यांच्या सीट सुद्धा पाण्याखाली गेलेल्या आहेत. त्यामुळे आता बसेस किंवा इतर वाहनं सुद्धा कशा पद्धतीने या रस्त्यांवरनं प्रवास करतील हा एक मोठा प्रश्नच आहे. हिंजवडी IT पार्कला वॉटर पार्कचं स्वरूप आलंय. pimpri-chinchwad मधले सुद्धा काही भाग अत्यंत सखल असे आहेत आणि त्यामुळे हिंजवडी IT park मध्ये सुद्धा आपल्याला थोड्याशा पावसातच पाणी साठलेलं दिसतंय. कदाचित पावसाची एकंदरीत जे पावसाचं प्रमाण आहे त्याच दिवसापासूनच जास्त असेलही, पण आपण पाहतोय की गाडीतनं हे शूट करण्यात आलंय आणि गाडी पुढे जात असताना या पाण्यामध्ये चक्क लहानशा लाटा उमटतायत आणि या सगळ्या भागातनं आता कुठल्याही पद्धतीची वाहतूक अत्यंत अवघड झाली आहे. साहजिकच नागरिकांची सुद्धा तारांबळ उडालेली आहे आणि पावसाने जो मे महिन्यामध्ये पहिली हजेरी लावलेली होती त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा पावसाचा दमदार कमबॅक आपल्याला पाहायला मिळणार आहे. नाझीम मुल्ला आपले प्रतिनिधी आपल्याला पुण्यातल्या आणि पिंपरी चिंचवडमधल्या पाऊस परिस्थितीचा अंदाज देतील. नाझीम.
पुण्यातलं it hub म्हणून ओळखलं जाणारं हिंजवडी या ठिकाणी आज सकाळी जे तुफान पाऊस झाला, अगदी काही मिनिटांचाच हा पाऊस होता, परंतु या पावसामुळे प्रशासनाचा सगळा भोंगळ कारभार समोर आलेला आहे. कारण आपण बघू शकतो की महामार्गावरती अगदी कमरेइतकं पाणी या ठिकाणी झालेलं आहे आणि पाणीच पाणी आपल्याला चहूबाजूने इथं पाहायला मिळतंय. it hub म्हणजे जगाच्या नकाशावरती हे it hub म्हणून ओळखलं जातं, परंतु इथं ही अशी आजची परिस्थिती जी आहे ती खूप चिंताजनक आहे. प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आणणारे आहे. pimpri-chinchwad शहरात देखील landewadi असेल, bhosari midc असेल, या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे गुडघाभर पाणी रस्त्यावरती साचल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं. त्याच्यामुळं महानगरपालिकेनं जे नाले सफाई किंवा ड्रेनेजची सफाई करणं अपेक्षित होतं ती प्रत्यक्षात केलेली आहे का, असा प्रश्न या निमित्ताने आता उपस्थित झालेला आहे.
नाझीम, जर काही मिनिटांसाठीचा पाऊस झाला असेल आणि इतक्या पातळीवरती हे पाणी इथे साचलेलं असेल आणि त्यातून it hub म्हणून या भागाला ओळखलं जातं, तर महापालिकेच्या एकंदरीतच कारभारावर प्रश्न आहे, कारण इथे बऱ्याचदा इलेक्ट्रिसिटी किंवा पाणी पुरवठा याचेही प्रॉब्लेम्स होत असतात. नक्की काय म्हणायचं या कारभाराला?
pimpri-chinchwad शहरातला जो भाग आहे म्हणजे landewadi असेल, bhosari midc असेल, अशा सकल भागात हे पाणी साचलेलं होतं. त्यामुळे महानगरपालिकेनं तिथं योग्य वेळी काम करणं खूप गरजेचं होतं, कारण मुळातच मे महिन्यात सुद्धा पाऊस सुरू झाला होता आणि ITF Hinjawadi हे एक ग्रामपंचायतीमध्ये अजूनही या ठिकाणी मोडतं, त्याच्यामुळं जिल्हा पातळीवरती या ठिकाणी लक्ष देणं खूप गरजेचं होतं. कारण आपण बघतोय की मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासूनच पावसानं संततधार सुरुवात झाली होती. मधल्या काळात काही वेळ पाऊस थांबला होता. या दरम्यानच्या काळात जिल्हा प्रशासन असेल किंवा महानगरपालिका प्रशासन असेल यांनी ड्रेनेज साफ करणं खूप गरजेचं होतं, कारण बऱ्याचदा अशा प्रकारचे ड्रेनेज जे आहे ते तिथं पाणी अडून राहते आणि याच्यामुळं विजेचा सुद्धा खोळंबा होतो.
बरोबर आहे, म्हणजे महापालिका नाही तर जिल्हा परिषद सुद्धा एकंदरीत स्थानिक प्रशासनावरती, त्याच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. आणि पिंपरी चिंचवडच्या या परिस्थितीवरनं सुप्रिया सुळेंनी सरकारवरती निशाणा साधलाय. एक्सवर पोस्ट करत सुप्रिया सुळेंनी अपूर्ण नाले सफाईवरनं टीका केली आहे.